Shri Swami Samarth. भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये सण, उत्सव, व्रतवैकल्ये यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. आणि संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव म्हणून मानला जातो. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणून या उत्सवाला मकर संक्रांती असं म्हटलं जातं. आपापसातील भांडणं, हेवेदावे, नात्यात निर्माण होणारी कटुता तिळगुळाच्या गोडीने नाहीशी करण्याची संधी मकर संक्रांतीचा सण आपणास देतो. आता मकर संक्रांती म्हटलं की प्रथम आठवतात ते तिळगुळ आणि पतंग उडवणे. आपल्याकडे साजऱ्या केल्या जाणाऱ्या सण, उत्सव आणि व्रतवैकल्ये यांना धार्मिक आणि सांस्कृतिक यांच्यासह शास्त्रीयदृष्ट्या देखील तेवढंच महत्त्व आहे. तसेच यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामागे देखील शास्त्रीय आधार असल्याचे पाहायला मिळते. आता मकर संक्रांतीला विशेष करून सुगड पूजन केले जाते. सुगड पूजा कशी करावी, योग्य विधी कोणता, हे सगळं काही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला नक्की विसरू नका. तर महाराष्ट्रात सवाष्ण महिला सुगड पूजन वेगवेगळी वाणे एकमेकींना देतात. सुगडाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढावी. पाटावर लाल रंगाचे वस्त्र ठेवून त्यावर तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर सुगड मांडावे. सुगड मांडण्याआधी त्याला हळद कुंकू ओले करून त्याच्या उभ्या रेषा लावून सजवावे. यानंतर हरभरा, गाजर, ऊस, तीळ, शेंगदाणे, बोरे, तिळगुळ, हळद कुंकू, गव्हाच्या लोंब्या असे सर्व साहित्य हे सुगडात घालावं. काळ्या रंगाचे मोठे सुगड खाली, त्यावर लाल रंगाचे सुगड ठेवून दोन्हीत वाण भरावे. सुगडावर अक्षता, फुले, हळद कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. यानंतर धूप दीप अर्पण करावे आणि तिळाचे लाडू आणि हलव्याचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी विशेषतः कोकणात काळ्या सुगडावर लाल सुगड पालथे ठेवण्याची पद्धत आहे, तर काही ठिकाणी सुगड दान करण्याची प्रथा आहे. एकमेकांकडे जाऊन या काळात सवाष्ण महिला वाण लुटतात. कोल्हापूरला या दिवशी देवीची संपूर्ण अलंकार पूजा बांधतात. काही ठिकाणी तिळाच्या तेलाचे दिवे लावण्याचीही पद्धत आहे. तिळाचे पीक इतर धान्यांपेक्षा कितीतरी अधिक येते, त्यामुळे तिळाला संतती वृद्धीचे प्रतीकही मानले जाते. आता ह्या सुगड म्हणजे नक्की काय असतं? तर तर सुगड या शब्दाचा मूळ शब्द हा सुघट असा आहे. शेतीमालांनी भरलेल्या घटाला सुघट असं म्हणतात. काही काळानंतर या शब्दाला सुगड असं संबोधलं जाऊ लागलं. आज प्रत्येक जण सुगड असाच त्याचा उल्लेख करतात. मकर संक्रांतीला तांबड्या आणि काळ्या रंगाचे छोटे माठ म्हणजे घट, ज्यांना आपण सुगड म्हणतो.
आता नवीन नवरीसाठी मकर संक्रांतीचा सण अतिशय खास असतो. महाराष्ट्रात मकर संक्रांती नवीन नवरीची वेगवेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. नवीन नवरीला काळी साडी घेतली जाते. त्याशिवाय हळदी कुंकूच्या दिवशी तिला हलव्याचे दागिने घातले जातात. या परंपरेनुसार पाच वर्ष महिला वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू म्हणजे कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मनीसर वाण म्हणून देतात. तर कोकणात नवरीचा वौसा भरला जातो. पहिला वौसा हा पाच किंवा पंचवीसचा असतो. पाचचा वौसा म्हणजे त्यात पाच विड्याची पाने, पाच सुपारी, पाच खारी, पाच वेलची, पाच लवंग, पाच हळकुंड, पाच खोबऱ्याचे तुकडे किंवा वाट्या असतात. तर पंचवीसच्या वौस्यात हे साहित्य पंचवीस असतात. पहिली मकर संक्रांत ही माहेरी असते, त्यामुळे हा वौसा तुम्ही आई, काकी, सासू, ननंद, मामी किंवा वहिनी यापैकी कोणालाही घेऊ शकतो. वौसा घेईपर्यंत महिला या उपवास करतात. तर तुमच्याकडेही हा वौसा पूजन किंवा सुगड पूजन असंच असतं का, हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.